जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मदने सर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयदीप परभणी हे पैलवान विजयी रिपेचेस राऊंडमध्ये. पुढचा रिपेचेस 92 किलो आदित्य कांबळे
अरे सरपंच वैभव यादव.
धाराशिव रेड काश्यम विरुद्ध अनिकेत मडवी कल्याण ब्ल्यू काश्यम. पहिला पुकार
गुड्डू.
अनिकेत मडवी कल्याण.
पाहुण्यांना विनंती आहे, मातेकडे क्रमांक 2 वरती आपण यायचं आहे दोन्ही पहलवांना शुभाशीर्वाद देण्यासाठी.
अनिकेत मडवी कल्याण संघ व्यवस्थापक
विमान शेख बीड लालपट्टी विरुद्ध गणेश नन्नारे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी जडते.
अनिकेत मडवी पहिला पुकार कल्याण संघ व्यवस्थापक 92 किलो रिप्याचेस राऊंड.
शिरूर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वरजी कटके, राजू काका गुंड या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने.
विजय बिचकुले अनिकेत मडवी कल्याण दुसरा पुकार.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
यानंतर 74 रिप्याचेस Ajay Jadhav Latur red costume, Dattatray Methe Dharashiv blue costume mat क्रमांक 2 जवळ यायचंय. आणि
चालू कुस्ती नंतर
अनिकेत मडवी कल्याण तिसरा अंतिम पुकार गैरहजर. विजय करा पैलवान धाराशिवचा आदित्य.
70 किलो मातीमधून माझ्याकडे क्रमांक 2 वरती दुसरी फेरी चालू होते.
अजय जाधव
साई मेत्रे कल्याण लाल पट्टीमध्ये चला. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आणि संपलेल्या
दत्तात्रय मेटे.
अश्विन शेठ गांधी, शांतीलालजी कोठारी.
कुस्तीमध्ये विमान शेख बीड.